मंडळी ही लाईन आहे मुखदर्शनाची. पल्लापल नुसती चालली. गर्दी बघा, गर्दी फुल चेंबातलोय.
बोल ना आरामशीर.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी अचानक भयानक प्लॅन झालाय. आजचा पहिला दिवसच आहे गणपतीचा आणि अचानक भयानक प्लॅन झालाय काही Lalbagला जावाचा. तर आपली सगळी मंडळी आहे भजनाची, भजन मंडळी आपली अष्टविनायक भजन मंडळ आणि आपला बुवा व्यंकटेश बुवा. तर चला जाऊ मस्तपैकी Lalbagला. Mumbai लाच चाललोय. Lalbagला कसा दर्शन भेटतंय काय ते पुरं आपल्याला समजेल गेल्यावरच. आणि बाकी Mumbai चं सगळं गणपतीचं दर्शन घेऊ आपण मस्तपैकी. बोला गणपती बाप्पा Lalbaugcha राजाचा. चला आता मस्तपैकी इको केली गौरेशची. गौरेश हाय कर. इको केली मस्तपैकी. चला जाऊ मस्तपैकी Mumbai चं सगळं गणपती बघून येऊ आणि Lalbagचा मेन आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. बघूया आता कसा भेटतंय दर्शन.
तर मंडळी आज दिवसाभरान आपण सहा सात भजनं केली.
कच्ची घेतली हो का नाही?
अरे बस झाली, दिसभर आपण भजनच केली.
कच्ची का नाही घेतली हो मग? अरे मस्तपैकी लाईनीन भजन केलं असतं, गाणी गावली असती.
आता आपण लाईनीन आपल्याला वाजून नाही देवाचं रे, नको आता बस झाले.
का नाही देवाचं?
6-7 भजनं करून आता आम्ही चाललोय Lalbagला.
आम्ही किती गेलो आज?
6
भजन केली आम्ही आज आणि आता लगेच निघलोय. भजनाशी आलो आणि लगेच निघलोय Lalbagला.
दुपारभर आम्ही करताव. किती वाजले?
म्हणजे खतरनाक आज घासा बसलाय भजन बोलून बोलून.
11:30.
मंडळी पोचलोय आता Lalbag मध्ये. अजून म्हणजे गाडींशी डेवलोय आम्ही आणि आता 1 किलोमीटर चालायचं आहे. फुल ट्रॉफिक आहे, 1 किलोमीटर चालायचं आहे. तर आता बघूया कसा होते आणि दर्शन कसा मिळतंय ते मेन बघूया.
Lalbaugcha राजाचा गणपती बाप्पा.
विजय सो मोरया. मंडळी पहिल्यांदाच आलो Lalbagला, बघूया कसा दर्शन भेटतंय. तू आयलास पहिलं? तू आयलास काय आधी?
मी बघलेला आहे
तू
मी ना आलोय, माझी पण ड्रीम पूर्ण होणार.
लांबसून.
माझा पण वाटत यंदा येण्याचा होता पण आलो नव्हतो.
माझा म्हणजे कदांशी येवाचा विचार आहे. यावर्षी आलोय पहिलेच दिवस आणि रातचे आलोय.
रातचे आलोय.
बघूया कसं होते दर्शन.
चला आता निघतो नाव Lalbag ट्रॅफिक.
फुल गाडींची ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. हा बघा. चला जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया.
Lalbaugcha राजाचा.
मंडळी रातचा 1:30 वाजलाय, 1:30. आणि बघा गर्दी. Mumbai चालूच आहे, 24 तास Lalbaugचं दर्शन चालू आहे. मंडळी लोक बघा किती आयलाय.
मोरया जय. खावा पिवाची राजाचा ईशान कोणाची. गर्दी बघा मंडळी, गर्दी. आता दर्शनाची कुठली लाईन आहे काय आम्हाला समजत नाही, बघूया आता. गर्दी तर भरपूर दिसतंय. रात्रीचा 1:30 वाजलाय. तर मंडळी मुखदर्शनची लाईन आहे, गर्दी बघा. मुखदर्शनच्या लाईनीला आवरी गर्दी आहे. मेन नवसाच्या लाईनीला किती गर्दी असेल काय माहिती. मंडळी पहिल्यांदाच आलो, एक काहीच सुचत नव्हता कंची लाईन घुसाचा काय. आता मुखदर्शनाच्या लाईन घुसलोय, आवरी गर्दी आहे नाही मुखदर्शनाला, जाम गर्दी आहे. आता चरण दर्शनला किती गर्दी असेल काय माहिती नाही, पण आम्ही मुखदर्शनच्या लाईन घुसलोय. बघूया आता कसं दर्शन होतंय. बोला लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा. गर्दी बघा मंडळी, ही लाईन आहे मुखदर्शनाची बघा. नुसती घाई, पल्लापल नुसती पल्लापल. आया ये पल्लापल नुसती चालली. मंडळी पोचलोय आता कमानीशी, लालबागच्या राजाच्या कमानीशी. हे बघा लालबागच्या राजाची कमान आणि गर्दी बघा किती आहे.
चेपाटलो.
मंडळी आलोय आता मेन लाईन मध्ये घुसलोय मस्तपैकी. बघा वरती बघा कसा मस्त सजवलाय. गर्दी बघा, गर्दी किती आहे दर्शनाला. हे फक्त मुखदर्शनाची लाईन आहे, मुखदर्शनालाच बघा किती गर्दी आहे, फुल गर्दी.
सगळ्यांच्या हातान कॅमेरा चालू आण, सगळ्यांच्या हातान फोन चालू आण बघा, सगळी व्हिडिओ काढताना. गणपती बाप्पा. मंडळी निस्ती लोटा लोट, फक्त देवाला बघायला भेटला बस लांबशी. बाकी दर्शन लांबशीच घेतलं आम्ही. मुख दर्शन जाम लांबशी ठेवला यावर्षी मुख दर्शन. आणि निस्ती धक्काबुक्की, निस्ती लोटा लोटी. लालबागच्या राजाचा ईशान कोणाची. मंडळी बघा लालबागच्या राजाचा मेन गेट, लालबागच्या राजाची मेन कमान बघा किती मस्त सजवली. मला तरी वाटतंय बद्रीनाथची थीम आहे, बद्रीनाथचा जो बद्रीनाथची कमान आहे त्याची थीम आहे मला तरी वाटतंय. निस्ती लोटा लोटी, निस्ती लोटा लोटी. चला आता लालबागच्या राजाचं दर्शन झाला, आता चाललोय चिंचपोकळीच्या चिंतामणीचा दर्शन करायला. चला मंडळी आलो आता Chinchpokali सार्वजनिक उत्सव मंडळ, वर्ष 105वा. चला आता मस्तपैकी चिंचपोकळीच्या चिंतामणीचा दर्शन घेऊया. कमान बघा किती मस्त सजवली. तरी बघा मस्त लाइटिंग केलेली आहे बघा. गर्दी बघा किती आहे चिंचपोकळीला पण, फुल गर्दी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
आलेल्या सर्व चिंतामणी भक्तांचं चिंचोली सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने स्वागत करीत आहोत.
ए पुढे झाले.
आपण या लाडक्या चिंतामणी दर्शन घेण्यासाठी आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल चिंचोली सार्वजनिक उत्सव मंडळ आपलं सहर्ष स्वागत करतो.
आपण आपल्या लालबागच्या दर्शन झाल्यानंतर मार्गस्थ होऊन आपल्या मागे असलेल्या दुसऱ्या ठिकाणी भक्तांना दर्शन द्यायचं आहे आणि मार्गस्थ व्हायचं आहे.
गर्दी बघा, गर्दी फुल चेंबाटलोय.
जे भाविक चरणस्पर्श लाईन मध्ये उभे आहेत त्यांनी कृपया चपला आपल्या अगोदरच बाहेर काढून यायचं आहे, या ठिकाणी बाहेर काढण्यात येईल.
अया आहे बेकार फुल चेमाटलेलो. अरे हलाला जागा नव्हती, आवरी गर्दी. नको, फक्त गणपती बघायला भेटला बस. दर्शन लांबशीत दर्शन घेतला. आवरी गर्दी Lalbagला, आवरी गर्दी नव्हती, आवरी अंगा गर्दी. नियोजन नीट ना आहे. हा, Lalbagचं नियोजन एकदम मस्त. बघा इथं पण गर्दी, फुल गर्दी. पहिलेच दिवशी आवरी गर्दी. चला Lalbaugcha raja बघला, Chinchpokali चा चिंतामणी बघला. मोरया, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो. कोण कोण पहिल्यांदा आलेला आणि कसा वाटला, कसा वाटला दर्शन करून?
पहिल्यांदाच वाटलो दर्शन, मुख दर्शन भेटला, पण मूर्त आपल्याला एकदम मोठी वाटत होती, तरी जाम भारी वाटला.
हा, दर्शन कसं भेटलं? मस्त नाही?
दर्शन मस्त. Lalbagला जसा भेटला तसा चिंचपोकळीला नाही भेटला, कारण जाम गर्दी,
Lalbag चिंचपोकळीला जाम गर्दी केली त्यांची, नियोजन तेवढा नीट नव्हता, जाम चेंगरा चेंगरी झालेली फुल.
आयोजकच पडले त्याच्या खाली.
हो, आयोजक बॅरिगेट सगट पडलं. <laughs> ए काय बोलशील, पहिल्यांदाच आलेला असं?
तुम्ही काय बोलू शकता?
मी पहिल्यांदाच आलेलो.
पहिल्यांदा म्हणजे मी दोन तीनदा मी बघलेला राजा, फक्त दर्शनाला पहिल्यांदा आलेलो.
हा, मग कसा वाटला दर्शन?
दर्शन झालं व्यवस्थित, पण गर्दीमध्ये चेंगरा चेंगरी म्हणजे जाम.
तर चेंगरा चेंगरी, हा चेंगरा चेंगरी जाम होती.
म्हणजे जर तुम्ही कोणी येत असाल तर लहान मुलांना घेऊन येऊ नका, जेणेकरून त्यांना जाम
म्हणजे हा, लहान मुलांना घेऊन येऊ नका, कारण आपलंच हाल होत आणि ते बारके पोरांचं काय हाल होत असतील ते विचार करा.
तर आपला घरचा राजाच बरा आहे म्हणजे हा दर्शनाला.
आज पहिलाच दिवस आहे, आजचा पहिलाच दिवस आहे.
हा
अजून पुरं 5 दिवसाच्या नंतर अजून गर्दी किती पट वाढतंय, तो काय होणार आहे. जाम भयानक गर्दी होती.
पण असू दे, राजा भेटला. आता राजाला बोललो तुला आम्ही गावांशीच आवाज देऊ.
हा, दर्शन झाला मस्त. चला ए, तुम्हाला कसं वाटला? तुला कसं वाटला दर्शन घेऊन?
एक नंबर मजा आली
मजा आली नाही? पहिल्यांदाच आलेलास?
पहिल्यांदा.
तुला कसं वाटला?
एकदम मजेत.
मस्त. तुला कसं वाटलं दर्शन करून?
एक नंबर दर्शन झालेलं आमचं.
खरं म्हणजे आमचा 1 तासान दर्शन झाला, मुख दर्शन. जर आम्ही चरण दर्शनच्या लाईन मध्ये गेलो असतो ना तर जवळजवळ 10 ते 12 तास आमचं असंच गेलं असतं.
आणि मी फर्स्ट टाइम आलोय.
आम्ही पण पहिल्यांदाच आलो, मस्त वाटलं.
आम्ही मेव पहिल्यांदा, म्हणजे बहुतेक जण आम्ही आलो नाही, पहिल्यांदाच आलोय. आम्हाला काय माहिती पण नव्हता कंची लाईन याची आहे मुख दर्शनची आणि कंची लाईन चरण दर्शनची आहे आणि कंची लाईन याची आहे आपली काय नवसाची लाईन.
नवसाची लाईन.
म्हणजे ती 5 लाईनी अशा जागोजागशी असतात. तर पहिल्यांदा आलो का समज नाही, मग आल्यावर कोणाला तरी विचारायचा सांगता ना डायरेक्ट बिंदास इतराचा.
आत्ताच आम्ही आलेलो आहोत Lalbagचं दर्शन करून आमच्या Karanja गावामध्ये. दर्शन आमचं व्यवस्थित झालंय. एक तासामध्ये आमचं मुखदर्शन झालं, व्यवस्थित झालं. ब्लॉग बघायचा असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.